डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पावसाची नक्षत्रबाजी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सात जून दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याकडे पावसाचं प्रमाण आणि पावसाचं लक्षण नक्षत्रावरून मोजलं जातं. लोककाव्यामध्ये त्याची अनेक सुंदर गाणी, म्हणी आणि वाक्प्रचार सुद्धा आहेत. प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे आणि एकूणच आजवरच्या अनुभवाप्रमाणे बरीचशी नक्षत्र त्याच्या लक्षणाप्रमाणे वागतात. पण जसजसा काळ पुढे सरकतो आहे तसा पाऊस काही नक्षत्राप्रमाणे हजेरी लावताना दिसत नाही. त्याचं प्रमाण, त्याचं वर्तन काहीसं वेगळं असतं. मग पाऊस नक्षत्र मानत नाही का? पाऊस नक्षत्रानुसार पडतो तसा तो पडलाच पाहिजे का? या सगळ्या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पावसाची नक्षत्रबाजी. पाऊस पावसाळ्यात येतो, पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला नक्षत्रांनी सजवून टाकतो आपण माणूस. पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला नक्षत्रांनी सजवून टाकतो. पावसात भिजून झाले की त्याला नक्षत्रांनी उजवून टाकतो, त्याला नक्षत्रांनी उजवून टाकतो. पुन्हा एकदा लक्षपूर्वक, पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला नक्षत्रांनी सजवून टाकतो. पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला नक्षत्रांनी सजवून टाकतो. पावसात भिजून झाले की त्याला नक्षत्रांनी उजवून टाकतो. पावसात भिजून झाले की त्याला नक्षत्रांनी उजवून टाकतो. म्हणजे त्याला नक्षत्रांचे दागिने आपण चढवतो. सदरी वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही.
पावसाचे नक्षत्र सांग पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही. तुम्ही म्हणायचे ते म्हण म्हणा, तुम्ही म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. तुम्ही म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. त्याला माहिती नाही कोणत्या नक्षत्रात आपण कसं पडतो. त्याचं वर्णन, त्याचा गुणधर्म आणि त्याचा स्वभाव आपण त्याच्यावरती थोपत असतो. हे सांगणारं दुसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही. पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही. तुम्हाला म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. तुम्हाला म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका, अर्थात पावसाची नक्षत्रबाजी. पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला नक्षत्रांनी सजवून टाकतो. पाऊस पावसाळ्यात येतो, त्याला आपण नक्षत्रांनी सजवून टाकतो. पावसात भिजून झाले की पावसाला नक्षत्रांनी उजवून टाकतो. पावसात भिजून झाले की पावसाला नक्षत्रांनी उजवून टाकतो. पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही. पावसाचे नक्षत्र सांगण्याची परंपरा काही आज नाही. तुम्हाला म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. तुम्हाला म्हणायचे ते म्हणा, पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. पाऊस मात्र नक्षत्रबाज नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पावसाची नक्षत्रबाजी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.